आय थिंक टू थर्टी फाय असे समथिंग होत होते रात्रीचे मग मी वॉशरूमला ला गेली होती मग असं डोर ओपन केलं मग ती म्हणजे अशी तिने सुसाईड केलं तुम्ही पाहिलं मग फ्रेंड्सला सांगितलं मग कॉल केला होता काकांना खाली होते, mm -hmm. ते होते वरती आलेले mm -hmm. मग वॉर्डनला फोन केला होता हॉस्टेलला के मग ते आले मग पोलीसला म्हणजे कॉल केलेला मग त्यांना mm -hmm. कळवलं mm -hmm. होतं ते हॉस्टेलला आले होते माझं नाव मगन राया वडवी निशा राया वडवी मोठा भाऊ आहे मी ती मुलगी अशी होती की तिला मोबाईल दिलेला फक्त महिना सुद्धा नाही झाला आणि ते रात्री काल रात्री ते अकरा वाजेपर्यंत ऑनलाईन होते व्हॉट्सअप वरती त्याच्यानंतर ते दुपारी रोई तिशा मोठा भाऊ रोई सोबत बोलली आणि दहा साडे अकरा दरम्यान सकाळी सकाळी मम्मी सोबत बोलली घरी त्याच्यानंतर हे काय काय घडलं ते आम्हाला सांगितलं नाही आणि नंतर किती तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी घरी फोन गेला त्यांना सांगितलं की तुमची मुलगी असं असं मिलेली आहे असं बोललं ते कोण बोललो आणि कोण तरी बोललो अध्यक्षिका मॅडम होते आणि ते बघ कोण होत कोणतरी होतो आणि त्यांना म्हटलं आम्ही की हे पेत उतरवू नका तुम्ही आम्ही येईपर्यंत तिथेच राहू द्या हे सांगायला लागलं की आम्ही पेथ उतरवून घेतले आणि पुढची करायचं चालू करून दिलं म्हटलं आणि ते आम्ही उतरवून उतरवू नका सांगत होते दबाव देत होते आम्हाला दमकवत होते ते जीएनएम फर्स्ट ला होते इथे दिवाळीच्या अगोदर एडमिशन झालं हॉस्टेलला ला तिथे सात ते आठ दिवस राहिले दिवाळी अगोदर नंतर दिवाळीच्या सुट्टी घरी गेली घरून ती आता आलेला सात पाच सहा दिवस झाले त्यानंतर आता हे हे झालंय त्यांचे नाव सांगितलं नाही आम्हाला पण फोन फोनवरती बोलत होता तो आमच्या आमच्या गावातली मुलगी सोबतशी तिच्या मोबाईल वरती बोललो आम्ही तिने तिला त्यांना बोलायला दिलं पहिल्या अधिक्षक अधीक्षिका मॅडम बोलले त्यानंतर ते कोण होते ते नावने सांगितलं आता इथे आला कोणताच अधिकारी आतापर्यंत इथे पोहोचला नाही त्यांना सांगितलं सांगितलंय त्यांना सांगितलं की तुम्ही रात्री कोण बोलणार होता त्यांना बोल इथे बोलवा तो माणूस सुद्धा इथे येत नाही आम्ही पर्यंत आलेला नाही आम्हाला दाखवलाच नाही रात्री हे बोलले हे पण नाही दाखवलं आम्हाला आली आले आम्ही अधिक्षिका मॅडम आहे त्यांना विचारलं कोण होत रात्री बोलणार ने ते नाव सुद्धा नाही सांगत आता सुसाईड केलंय म्हणताय ते गडफास घेतलाय असं म्हणताय मुलगी अशी होती की ते सुसाईड नावाच्या विषयच नाही होते दवाखान्यात इंजेक्शनला बघून घाबरते ती मुलगी तर सुसाईड करायची ती एवढी हिंमतच नाही तिच्यात खूप शांत मुलगी होती ती प्रत्येक एक एक व्यक्ती गाव गावातले सगळे माणसे बघताय मुलगी कशी होती आणि ते कोणत्या तरी मिळालं त्यांनी सुद्धा बघितलंय म्हणतात आता हे कारवाई झाली पाहिजे कारवाई कळत झाली पाहिजे आणि मनुष्य कळसा गुण मनुष्य हा दशा गुन्हा दाखल झाल्याशिवाय आणि ते गेला नेता की त्या मुलींनी आत्महत्या केली गडपास घेतला असं संबंधित आदिवासी विकास विभागाच्या कर्मचाऱ्यांचा म्हणणं असेल परंतु त्या मुलींनी आत्महत्या केली किंवा के गडपास घेतल्याचा कोणताही स्व पुरावा आमच्याकडे नाही आम्ही आम्हाला जशी माहिती पडली त्यावेळी संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांना आम्ही सांगितलं की आम्ही जोपर्यंत वसतिगृहात येत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न उतरवू नका तरी सुद्धा पोलीस असतील आदिवासी विकास विभागाचे कर्मचारी असतील त्यांनी बेमानीप्रमाणे तिकडे आम्हाला कोणतीही माहिती न देता प्रेत उतरवत आहेत रीती आम्ही काम करत आहोत हेही याच्यातली कोणतीही माहिती न देता त्यांनी प्रेत उतरवण परस्पर ग्रामीण रुग्णालय पिंपळेनेर येथे पोहोचवलेलं आहेत आम्ही जवळपास सहा तासाचा प्रवास करून पिंपळनेरला पोहोचलं स्तंभ्याहून तरीसुद्धा संबंधित आदिवासी विकास विभागाचे प्रकल्पाधिकारी असतील सहाय्यक अधिकारी असतील किंवा आयुक्ताचं कोणताही कर्मचारी आत्तापर्यंत वसतिगृहात आलेला नाहीत त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाने आम्हाला जोपर्यंत योग्य ती माहिती आम्हाला देत नाहीत इथं जोपर्यंत जबाबदार व्यक्ती येत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहीत हा आमचा गावकऱ्यांचा आणि नातेवाईकांचा रोच आहे त्याच्यामुळे जर पोलीस कर्मचारी आम्ही ज्यावेळी त्यांना सांगायला जातो त्यावेळी सुद्धा ते आदिवासी विकास विभागाच्या गृह अधीक्षिका आहेत गृहपालांच्या त्यांच्या बाजू घेऊन बोलतात जर आम्हा त्यांना पोलिसांना गृहपालांना माहीत पडण्याआधी जर पोलिसांना माहीत पडतंय तर काहीतरी तरी काढा आहेत असा आम्हा आमचा आमचा आरोपच आहे त्याच्यामुळे इथं जोपर्यंत आदिवासी विकास विभागाच्या सह्य आयुक्त असतील किंवा आयुक्त असतील किंवा प्रकल्प अधिकारी असतील ते आल्याशिवाय आम्ही रुग्णालयात जाणार नाही तोपर्यंत आम्ही इथं काम मानून असणार यांनी जर योग्य प्रकारे न्याय नाही दिला तर पोलिस अधीक्ष पोलीस आयुक्तांकडे आम्ही तक्रार करणार नाशिकला जाणार इथून आम्ही होतणार नाही